तो पण काढ. हम्म. चला, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. कुठून बघताय लाईव्ह? नमस्कार नमस्कार. कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करा पटापट, बोला, बोलत राहा. मराठी चॅनल आहे आपलं, मराठी चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ आहेत आपले. कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा, पटापटा बोला. कोणाला?
चष्मा दे. ऐक. चहा झाला का? हो झाला. तुमचा झाला का चहा? कुठून आहात? मी कराडमधून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? ममता हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चला कमेंट करा पटापट. कमेंट करा. बोला बोला बोला, कुठून बोलताय? कमेंट करा, बोला.
तिला पण इथंच यायचं होतं वे.
झालं एकदाशी.
हं?
झालं एकदाशी.
काय टाकलं? आता तिकडच इकडे टाकू नकोस, ते कॉपी पडणार. काय लागलं तुला?
अगं माझ्या तिकडं तिकडं कसं टाक?
ते सांगते.
live live.
ते सांगते.
live तुला कळालंच नाही, कळालं.
बरं, असू दे. चला, कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. काय ग, तिकडे मामा आहे ते.
तिथं ती माणसाला जाऊन इकडे आली, तिकडे मामा जाऊन बसली.
मामा गेले तिकडे. तिकडं तर I I होती ना, आय होती ना, मग मागं जायचं, नाही तर ते ह्याच्यात जायचं, तुमच्या आंघोळीच्या ह्याच्यात. का बंद केलं? चला, लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, बोला.